लाल झाले बाबा.
बोल नका, बोल नका.
लाईव्ह का?
नाही, युट्यूबला टाकणार आहे.
पंढरी, पंढरी लंके. त्याचं सहकार्य कोण करू शकतं? थोडं पाण्याचा बॉक्स आणायचं तुम्ही, कोणतरी आणणार आहे.
ए हर्षद, माती टाकताना घे, माती टाकताना.
भाऊ आहे का तिथं कोणी आपलं पोरं?
माती टाकताना घे, माती टाकताना.
आलं का? धन्यवाद, धन्यवाद. पंचमंडळ एकदा पाणी द्या.
माती टाकताना घे.
बाबाच्या अंगावर टाकलं ना राव. हा?
ग्रामस्थांना विनंती, आपली जत्रा आहे, जरा खिशातून 100-200 काढून पाण्याचे बॉक्स आणा इथं. इथं आलो, सगळ्यांनी हात केले.
अवघड झालं असतं, चेमलं असतं आता सगळं.
अच्छा.
आता होतंय कार्यक्रम म्हणजे.
हातात असणारा पैलवान पारनेरचा आहे. यांची कुस्ती 3000 रुपये ठरलेली आहे. कुस्ती चांगली करायची. नामवंत पैलवान आहात आपण, आपलं स्वागत करतो. आणि दादा भाऊ शिनारे, माजी पैलवान, आपल्याला विनंती राहील, या पैलवानाचे पंच म्हणून काम करण्यासाठी आपण पुढे यायचे. दिलीपराव.
मास्टर.
काका काका थोडं इकडे ना.
चोरे पैलवान सुपर चल रे. ज्या ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागल्यात ते पैलवान 5 मिनिटाच्या जर आखाड्यात आले नाही तर कुस्त्या लागणार नाही. नवीन कुस्त्या जोडू आम्ही. ऐका ना, हा पैलवान डोंगरगडचा आहे, याच्यावरती 5000 रुपये इनाम आहे.
ऐका लोक, आज आपल्या आखाड्यामध्ये जंगले महाराज कुस्ती केंद्र कोकण फंड या ठिकाणी अनेक नामवंत पैलवान आज या ठिकाणी आलेले आहेत. काही पैलवानांच्याच कुस्त्या त्या ठिकाणी लागलेल्या नाहीये, त्यांच्या म्हणजे वेळेच्या बाहेर गेल्यामुळे त्यांना कुस्तीमध्ये या ठिकाणी चान्स मिळालेला नाही. या ठिकाणी गावच्या वतीनं 2000 रुपये, सरपंच सचिन पाटील यांचे 500 रुपये, अर्जुन लामखडे पैलवान यांचे 500 रुपये, सुभाष वराळ पैलवान यांचे 500 रुपये, शिवाशेठ लंके उद्योजक यांचे 500 रुपये, सुरेश शेठ ढवळ यांचे 500 रुपये, असे सर्व पैसे त्यांना या ठिकाणी खर्ची म्हणून देण्यात येत आहे. त्याचा स्वीकार त्यांचे जे कोच असतील त्यांना या ठिकाणी यायचे आणि आपल्या तो खर्ची घेऊन जायची.
शिवा शिवा पैलवान शिवा.
यात्रा कमिटीचे अध्यक्ष शिवाशेठ त्यांना द्यायचं का त्यांनाच? हा, कोकण धामचे कोण कोच मंडळी असतील त्यांनी इकडे यायचं. विलासराव हरदे यांचे 500 आणि सुनील पवार साहेबांचे 500.
हा आहे.
चालू असलेल्या कुस्तीला हरिभक्त परायण शेटे महाराज. चालू असलेल्या कुस्तीला लक्ष्मण महाराज शेटे हरिभक्त परायण यांचे 100 रुपये पैलवान नोंद घ्या. आणि त्यांची तुमच्यावर नजर अगदी बारीक आहे, त्यांना आखाड्याला तर तुमच्या कुस्तीचा खेळ दाखवा.
सात कुस्त्या लागलेल्या आहेत. पैलवानांचा अजून तपास नाही. सगळे कपडे घातलेले पैलवान आहेत. काचा केलेले पैलवान पुढे आणि बाकीचे मागे सरा. गोप्या, सगळे पैलवान मागे घे. तूच पैलवान आहे ना, त्यामुळे आम्हाला काही कळतच नाही. सर्व आतमध्ये, तिकडे माणसं बसलेली आहेत. सर्व आतमध्ये, सर्व बरोबर इकडे, सर्व आतमध्ये पैलवान हो इकडे आतमध्ये. अहो तुम्हाला सांगतो, सर्व आतमध्ये. अहो सरते का तुम्ही तिथं सर्व वगैरे? पोपट. संकेत जाधव पारनेर आणि कुमार देशमाने भाळवणी 5000 रुपयाची कुस्ती. पैलवान आतमध्ये यायचं लवकर. त्यानंतर शुभम लांडगे राजूर, महेश जाधव पुणे 7000ची कुस्ती. चला आतमध्ये. कोण आहे त्यांचे आलेत का पैलवान?
ए, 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 गोट्या.
पैलवान, तुमची कुस्ती डबल चालू आहे, डबल. इकडे पंचांनी सांगितलंय कुस्ती खरी झाली तरच इनाम आहे, नाही तर पैसे दिले जाणार नाही, बक्षीस दिले जाणार नाही. चेअरमन कुस्ती लक्ष ठेवा तुमच्या पद्धतीने. चला, ज्यांच्या कुस्त्या लागलेल्या पैलवान मंडळी.
ओके ओके, झाली आता.
देशमाने पैलवान. चला, जे पडलं तरी बक्षिसारखं जायचं नाही.
लावा तेवढी कुस्ती.
चला देशमाने बबनराव दुकान यांचे 100 रुपये.
भाकरे
हा मुलगा शिरापूरचा आहे आणि हा मुलगा साकूर बांधवाचा आहे.
प्रसाद खामकर, दादाभाऊ खामकर 500 रुपये.
चार वेळा झालेली हो.
बालाजी शेठ खामकर यांचे 100 रुपये. दादा बोरासा 100 रुपये. विठ्ठल खामकर 100 रुपये. संजय खामकर 100 रुपये. गौरव मामा लामगडे यांचे 100 रुपये. बाबाजी शेठ खामकर यांचे 100 रुपये. अर्जुन खामकर 100 रुपये. काशीनाथ वराळ यांचे 100 रुपये. बरं, तुम्ही घेता, तुम्ही मी नाव माहीत पाहते, तुम्ही फक्त द्यायचं. स्वपनराव भाकरे संचालक यांचे 100 रुपये. विष्णू लामगडे साहेब PSI यांचे 100 रुपये. रामचंद्र पाटील वराळ यांचे 400 रुपये. विकास शेठ गोंडे यांचे 200 रुपये. नाथा शेठ कलाप यांचे 100 रुपये. चेअरमन, हे जे पैलवान चालू आहे, जो पैलवान पडेल त्याला 500 रुपये जॅकेट व्हायचे, त्यांना ठेवा. हो, तुमची गोष्टी डबल चालू आहे असं पंचांचं म्हणणं आहे. तुम्हाला शेवटचा मिनिट आहे आता.
ऐकालो हा पैलवान. हॅलो.
लक्ष्मण शेटे कुस्तीसाठी 100 रुपये.
दिलीपराव, एक मिनिट, एक मिनिट. ऐकालो ऐकालो, हा पैलवान शिरापूरचा आहे. या पैलवानाला आपल्या अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी दत्तक घेतलेलं आहे. या पैलवानाचं नाव सोन्या उचाळे आहे. या पैलवानावरती गावचा 7,000 रुपये इनाम आहे. हा, या पैलवानावरती गावचे 7,000 रुपये, सुरेश शेठ ढवण यांचे 1,000 रुपये, शिवाशेठ लंके यांचे 1,000 रुपये, असा एकूण पैलवान गुंडा भोसले यांचे 1,000 रुपये, असे पैलवान अमोल भाऊ लंके यांचे 500, माऊली शेठ यांचे 500, संदीप सोबक यांचे 500, भगवान मामा लामकडे यांचे 500 रुपये.
अर्जुन शेठ, नाव लिहून घेऊ द्या. संतोष, पण नाव लिहून घ्या. तुम्ही गडबड नका करू, तुम्ही लक्ष द्या. घे. खामकर यांचे 200 रुपये. संजय खामकर यांचे 200 रुपये. सचिन पाटील वाडा यांचे 200 रुपये. लक्ष्मण शेट्टी यांचे 100 रुपये. सुरेश शेट्टी यांचे 100 रुपये.
उत्तम लामकडे यांचे 100 रुपये, बाबाजी शेठ खापकर 100 रुपये, PSI Vishnu Lamkade यांच्याकडून 100 रुपये, भगवान भुकर यांच्याकडून 100 रुपये. चालू. फोनमेश्वर यांच्याकडून या पहिल्यांदा 200 रुपये. चालू असलेल्या कुस्तीला अमोल लंके, आपण जे कुस्तीचे पंच म्हणून काम पाहता त्या कुस्तीला भास्कर शेठ लामकडे यांचे 500 रुपये. सोन्या उतरा या पैलवानाला रमेश वरकडे यांचे 500 रुपये. चालू असलेल्या कुस्तीला रामचंद्र वराळ माजी सरपंच यांचे 400 रुपये. संतोष भगवान बाबा लामकडे सोन्या उतरासाठी 500 रुपये, 1000 रुपये काढून देतो. बघा 500 द्या. सोन्या उतरायला कोणी कोणी पैसे लावलेले आहेत? सुरेश शेठ धवन जमा झाले. शिवालंके, शिवालंके 1000 रुपये द्या. अमोल लंके पैलवानला अमोल लंके 500 रुपये द्या. ते सोन्या उतरायच्या कुस्तीचे पैसे रामदास शेठ रसाळ यांचे जमा झाले. ज्यांचे अरे भाऊ, भाऊ, ए भाऊ, प्लीज तुला पाया पडतो भाऊ, इकडे इकडे. ए भाऊ, अरे भाऊ ये इकडे, भाऊ इकडे. चांगला आकडा चाललाय भाऊ इथे. सोन्या उतरायला 100 रुपये दिनेश लोणकर यांच्याकडून 100 रुपये त्या कुस्तीला देऊन देऊ. लोणकर.
ऐका, हा मुलगा पुण्याचा आहे, हा मुलगा पुण्याचा आहे आणि हा मुलगा राजूरचा आहे. ही कुस्ती 7000 आहे. ते काय बाबू बघू ना काय. हा हा
सोन्या उतरायला कुस्तीला माऊली वरकडे यांचे 500 रुपये.
पैलवान आबा शेंडगे आकार द्यायचे.
सोन्या उचलाच्या कुस्तीसाठी विकास शेठ बोंडवे यांचे 500 रुपये संतोष.
हो चेअरमन, या पैलवानांना किती पैसे द्यायचे ते पैसे घेत नाही ना, यांना बाहेर काढा.
थांबा थांबा.
विकास शेठ बोंडवे आणि अमोल लंके जमा करा. सोन्या उचलायला
ए देशमाने.
सुनील पवार साहेब 500 रुपये जमा करा लगेच. शिवा शेट्टी. तुल्यबळ पैलवान आहेत दोन्ही बी. शेवटी अतिशय चांगले नामवंत पैलवान आहेत. सर्वांनी एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी आणि पैलवान मंडळी आपण सुद्धा टाळ्याचा आदर करायचा आहे.
ज्या ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागल्या.
या सर्वांनी हे वैयक्तिक बक्षीस. ठीक आहे. चालू असलेल्या कुस्तीला पैलवान मंडळी किती कुस्ती? 5000ची कुस्ती आहे. हा निघोज गावच्या आपण खऱ्या अर्थानं भावी सरपंच उमेश शेठ सोनवणे यांच्या 500 रुपये आहेत चालू असलेल्या कुस्तीला. ते नाही बसले का? राहू द्या 500 तुम्हालाच. अरे तो आबा शेंडगे पैलवान कुठे आलाय का? कुठे? अरे चल ना बाबा, तो पैलवान गावाचा आबा आलाय. चल लवकर चल.
गणपती येतोय ना पहिलं? पुढे आहे का? पुढे चला, आबा शेंडगे चला. या मैदानासाठी पैलवान जयदीप सालके, अमोल सालके आपण आपल्या परिवारासह या ठिकाणी उपस्थित झालो. आपल्या ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
पैलवानांना विनंती आहे, खिशात हात घाला. जे मागून पुढे पैलवान आलेत, आमचे मार्गदर्शक.
बाबाजी शेट्टीचे सरपंच साहेब, आपण सुद्धा या ठिकाणी आपल्या मित्र परिवारासह उपस्थित झाला, आपलं सहर्ष असं स्वागत. त्याचप्रमाणे सोपानरावजी भाकरे साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं सहर्ष स्वागत. सखाराम शेठ मावळे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही सहर्ष असं स्वागत.
संतोष ढवण, तुम्ही लिहित जा.
खामदार साहेब 100 रुपये.
हा.
अर्जुन पोपट.
पंचमंडळी फिरते राहा.
बाबा, पब्लिक मधून एक सूचना आहे. हे 3-4 पंच आतमध्ये आहेत, तुमचं दुर्लक्ष कुस्त्यांकडे होतंय या ठिकाणी.
ए, चला बाहेर, बाहेर चला.
तर काही मंडळ त्यांना नाराज यायची वेळ आणू नका.
बाहेर चला. बाहेर चला.
पंच मंडी जरा व्यवस्थित लक्ष ठेवा.
पलीकडे बसा ना तुम्ही.
कुस्त्या बोलवा चला बाकीच्या.
हम्म.
हे पहा, सोन्या मुचाळ्याची कुस्ती ग्रामस्थांच्या वतीने 7,000 रुपये, बरोबर आहे का अर्जुन? अर्जुन लांबकरे 7,000 रुपये बरोबर आहे का? हो. आणि वैयक्तिक सुरेश शेठ ढवण 1000 रुपये, शिवाशेठ लंके 1000 रुपये, आम्हाला लंके पैलवान यांचे 500 रुपये, गुंडा शेठ भोसले सरपंच यांचे 1000 रुपये, रामदास रसाळ यांचे 500 रुपये, दसरा शेठ शंकर यांचे 500 रुपये, रमेश वरखडे यांचे 500 रुपये, भास्कर शेठ लामखडे यांचे 500 रुपये, रामचंद्र पाटील वरा यांचे 500 रुपये, रामचंद्र पाटील वरा यांचे 500 रुपये, भगवान मामा लामखडे यांचे 500 रुपये, लोणकर पैलवान यांचे 100 रुपये, मारुती वराळ उपसरपंच माऊली शेठ वरखडे यांचे 500 रुपये, विकास दादा भांडवे यांचे 500 रुपये. असे रोख स्वरूपामध्ये जवळजवळ 12-13 हजार रुपयाचे बक्षीस या ठिकाणी जमा झालेलं आहे. बोला. या कुस्तीला तुकाराम शेठ पडवळ हे 200 रुपये आणि अर्जुन खामदरे यांचे 100 रुपये चालू असलेल्या कुस्तीला.
बापूला तोंड फुटून. ऐकालो.
या पैलवानाला तुकाराम शेठ पडवळ.
असं शेवटची कुस्ती सोडली जाते, पण यंदापासून आपण शेवटची कुस्ती ही निकालीच करणार आहे. या पैलवानावरती गावचे 15,000 रुपये इनाम आहे. शेवटच्या कुस्तीचा इनाम हा 20,000 रुपये, पण कुस्ती ही निकाली होणार आहे. कुस्ती बराबरी सोडली जाणार नाही. शेवटच्या कुस्तीचाही दिलीपरावांना निकाल लागणार म्हणजे लागणार. बोला आता.
थांबा आता. अहो थांबा ना. दिलीपराव सोबत सोन्यासाठी 500 रुपये, दिलीपराव उचाळे 200 रुपये.
संजय शेठ खामकर 200 रुपये. संदीप सोबत यांचे 500 रुपये. विठ्ठल खामकर 200 रुपये. त्याचप्रमाणे बबनराव मुगल शंभू 200 रुपये. विष्णू लामगडे साहेब यांचे 200 रुपये. भाऊसाहेब रसाळ यांच्याकडून 200 रुपये. नाथाशेठ कवाड यांचे 200 रुपये.
द्यायचे.
बारक्याला दम जिरला.
पैलवान तुषार सोनावणे, आदित्य हुडा, चला.
हा.
भाऊसाहेब मेचे यांचे 200 रुपये सोन्यासाठी. शिवाजी उताळे आणि शुभम पाचोरे नांदूर, संग्राम शेळके, सागर चव्हाण, चला आतमध्ये या. रमेश शेठ वरकडे यांचे 500 रुपये. शुभमचे घेतले आता माऊलीचे. शिवाजी यांची जी कुस्ती चालू आहे, वैयक्तिक जवळजवळ 2-2.5 हजार रुपये बक्षीस झालेलं आहे. एक तुल्यबळ कुस्ती आहे. ग्रामस्थांच्या वतीनं निघोज गावच्या मध्ये आणि निघोज गावच्या नावलौकिकामध्ये ज्याने एक बॉडी बिल्डर म्हणून ज्याने एक बाबा लामगडे यांच्या शिवासाठी 200 रुपये.
भारी जोड आहे ना, जोड लय खतरनाक.
त्याचप्रमाणे लक्ष्मण महाराज शेटे यांच्याकडून 100 रुपये. एकनाथ शेटे यांच्याकडून 200 रुपये. बबन महाराज 500 रुपये. शांताराम गवळ यांच्याकडून 200 रुपये. शेवटच्या दोन कुस्त्या राहिलेल्या नामवंत कुस्त्या आहेत. पहिलवान मंडळात यायचंय. शिवशेठ लंके यांच्याकडून 200 रुपये.
ए अर्जुन.
नाथाशेठ राजकर यांच्याकडून चेअरमन साहेबांकडून 200 रुपये.